Ambegaonkar breaking news Manchar प्रतिनिधी. कळंब तालुका आंबेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शनिवार दिनांक आठ रोजी बालआनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर मेळाव्यामध्ये एकूण दीडशे विद्यार्थ्यांनी पंच्याहत्तर दुकानांची मांडणी केली होती. सदर बालआनंद मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी घरगुती उपयोगी भाजीपाला, सर्व वस्तू, खाद्यपदार्थांमध्ये गुलाबजाम, गाईचा खरवस, पाणीपुरी, आप्पे, मंचुरियन, पावभाजी, वडापाव, समोसे, बिस्किट, केळी, वेफर्स, कुरकुरे, ओली भेळ, सुकी भेळ, लाडू, सरबत, मसाला दूध, पेढे, साबुदाणा, वडा, इडली असे विविध पदार्थ विक्रीसाठी आणले होते.
विकण्यासाठी सज्ज झालेलो आहोत. आता आपल्याकडे ज्यावेळेस ग्राहक येईल, तुमच्या संवाद कौशल्याने तुम्हाला ते ग्राहक पटवायचा आहे आणि आपला माल विकायचा आहे. कालच आपण सांगितलं, ज्याचा माल सगळ्यात आधी विकला जाईल त्याला शाळेच्या वतीने बक्षीस मिळणार आहे. मग प्रत्येकाचं ते कौशल्य आहे की आपला माल सगळ्यात आधी कसा विकायचा, मग कोणत्या किमतीत द्यायचा ते तुम्ही तुमचं ठरवायचं आहे.
सदर बालानंद मेळाव्यामध्ये एकूण चाळीस हजार रुपयांची उलाढाल झाल्याची माहिती मुख्याध्यापिका सुनंदा भालेराव यांनी दिली आहे.
सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा आणि आपण या बालानंद मेळाव्याला आता या ठिकाणी सुरुवात करणार आहोत.
यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन तंटामुक्ती अध्यक्ष महेश भालेराव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संदीप कडणे, उपप्राचार्य बाळासाहेब आरेकर यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले.
एक आपले बच्चे कंपनी बघा, आज आपण या ठिकाणी बालानंद मेळावा, खाऊ गल्ली, भाजी बाजार अशा पद्धतीने हा बालानंद मेळावा या ठिकाणी आपण भरवला आहे.
सदर कार्यक्रम प्रसंगी लोकनियुक्त सरपंच उषा कानडे, ग्रामपंचायत सदस्य उद्योजक नितीन भालेराव, ज्योती येवले, मोनिका भालेराव, प्राचार्य अरुण जोशी, मुख्याध्यापिका मनीषा कानडे, शिक्षक विकास कानडे, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्षा ज्योती वरपे, संतोष भालेराव, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य महेंद्र भालेराव, युवराज भाले योगेश भालेराव,
याचं उद्घाटन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. उद्घाटनानिमित्त आपल्या गावातील अनेक ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष कळंडे साहेब, त्याचप्रमाणे सर्व शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य, सर्व ग्रामस्थ, पालक, महिला पालक, आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात.
मनीषा साळवे, पूनम भालेराव, रेश्मा पुरी, प्रियांका भालेराव, मनीषा निघोट, अक्षय कानडे, नागेश भालेराव, इसाक शेख, गणेश भालेराव, आशिष भालेराव, विजय थोरात, विशाल कानडे यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी शाळेच्या वतीने आपला सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे आमचे हे छोटेसे जे बाल व्यापारी आहेत ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
सदर कार्यक्रम सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन शिक्षक गण संतोष कानडे, गणेश लोकरे यांनी केले.
आपलं छानसं त्यांनी व्यवसाय, दुकान, खाऊचं दुकान, त्यानंतर भाजी बाजार या ठिकाणी त्यांनी आणलेला आहे.
कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कार्यक्रमाचे योग्य आणि चोख नियोजन शिक्षिका मीना निराळी, गीतांजली शेलार, निशा अनंतकर,
त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला या आजच्या या बाल आनंद मेळाव्याचं उद्घाटन आपण सन्माननीय सर्व ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सर्वांच्या हस्ते या ठिकाणी मी
सुनीता चासकर यांनी केले. शाळा स्तरावर बालआनंद मेळावा आयोजित केल्याने वि विद्यार्थ्यांचा बुद्ध्यांक वाढवून त्यांच्या बुद्धिकौशल्याला चालना मिळावी यासाठी असे उपक्रम <clears throat> वेळोवेळी शाळेत आयोजित केले जातात, अशी माहिती मुख्याध्यापिका सुनंदा भालेराव, शिक्षक संतोष कानडे यांनी दिली आहे.
महेश भालेराव. महेश भालेराव. महेश.
त्याचप्रमाणे या ठिकाणी आत्ताच उपस्थित झालेले कळंब ग्रामपंचायत तंटामुक्तीचे अध्यक्ष सन्माननीय श्री महेशजी भालेराव, आपण देखील या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपलं देखील शाळा व्यवस्थापन समिती आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळंब यांच्या वतीने सहर्ष स्वागत. आलेले सर्व पालक, ग्रामस्थ, बंधू भगिनी, आपलं देखील सर्वांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. कमलजादेवी विद्यालयाचे पर्यवेक्षक सन्माननीय श्री आरेकर सर, आपण देखील या ठिकाणी उपस्थित झालात. आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी यायचंय आणि सर्व पाहुण्यांना, ग्रामस्थांना विनंती आहे की आपण आजच्या या बालानंद मेळाव्याचं या ठिकाणी उद्घाटन करायचं आहे.
छोट्या छोट्या मुलांना व्यवहाराचं ज्ञान व्हावं, त्याचबरोबर संवाद कौशल्य या ठिकाणी त्यांचं विकसित व्हावं. देवाणघेवाणीची भाषा जी असते ती संवादाची जी भाषा आहे ती या ठिकाणी विकसित व्हावं. विद्यार्थ्यांना पैशांचा व्यवहार या ठिकाणी कळावा आणि कशा पद्धतीने आपण पुढे व्यावसायिक मोठे बनू शकतो याचं हे बालकडू या विद्यार्थ्यांना या बाल आनंद मेळाव्यातून आपल्याला द्यायचं आहे. सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की उद्घाटन झाल्यानंतर आपण सर्वांनी प्रत्येक दुकानाला प्रत्येक या ठिकाणी भेट द्यायची, विद्यार्थ्यांशी संवाद साधायचा आहे. त्यांच्याकडून आपण ज्याप्रमाणे भाजी बाजारामध्ये व्यवहार करतो त्याप्रमाणे त्यांच्याशी व्यवहार करायचा, म्हणजे त्यांना सुद्धा कळेल की एखाद्याच्या वस्तूची किंमत शेवटपर्यंत कशा पद्धतीने आपल्याला हवी तशी मिळवून घ्यायची. असा हा भाजी बाजाराचा उद्देश आपण सर्वांनी या ठिकाणी समजून घेऊन आमच्या विद्यार्थ्यांशी या ठिकाणी व्यवहार करायचा. या बाकीचे विद्यार्थी आहेत इकडे तिकडे हिंडणारे, आपापलं दुकान कोणी सोडायचं नाही, आपापल्या जागेवर सगळ्यांनी उभं राहायचंय. या ठिकाणी श्रीफळ वाढवून आजच्या या बाल आनंद मेळाव्याचं उद्घाटन झालेलं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. झाले पत्रकार इसाकभाई शेख आपण सुद्धा उपस्थित झालेला आहात.
असे
आपलं सुद्धा मनपूर्वक शाळेच्या वतीने सहर्ष स्वागत.
हो ना तिकडे.
शिक्षण समितीचा अध्यक्ष पहिले काहीतरी खायला घालतो.
आजच्या या भाजी बाजारामध्ये आणि खाऊगल्लीमध्ये विद्यार्थ्यांनी अनेक आपले स्टॉल लावलेले आहेत. विशेष म्हणजे भाजीपाला आहे तो विद्यार्थ्यांचा घरचा भाजीपाला आहे, शेतातला, त्यामुळं हा ताजा स्वच्छ आणि चांगला असा भाजीपाला सर्व पालकांनी या ठिकाणी विकत घ्यायचा आहे. खाऊगल्लीमध्ये सुद्धा त्यांच्या आईंनी पालकांनी अतिशय प्रेमाने या विद्यार्थ्यांना हा खाऊ बनवून दिलेला आहे. त्याच्यामध्ये जे प्रेम आहे की माझ्या मुलाचा आज भाऊ भाजी बाजार आहे, खाऊ गल्ली आहे, ते जे प्रेमाने बनवलेला पदार्थ आहे तो निश्चितच रुचकर आणि चविष्ट असा आहे. सर्वांना विनंती आहे की आपण सर्व स्टॉलला या ठिकाणी भेट द्यायची, विद्यार्थ्यांशी थोडासा संवाद साधायचा आहे आणि निश्चितपणे आपण चांगली अशी खरेदी करायची आहे, म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रोत्साहन असं मिळणार आहे. आजचा हा बाल आनंद मेळावा आपला सुरू झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना ज्या पालकांना खरेदी करायची त्यांनी या ठिकाणी आपल्याला हव्या त्या वस्तू मनसोक्त या ठिकाणी खरेदी करा. भरपूर वस्तू, भरपूर पदार्थ या ठिकाणी आहेत. भाजी बाजारामध्ये सुद्धा ताजा भाजीपाला या ठिकाणी पालक, मेथी, त्यानंतर फरसबी, आले, कांदा, बटाटा, लसूण, गाजर, आळू या अशा सर्व भाज्या या ठिकाणी उपस्थित आहेत. विशेष करून या ठिकाणी कात्रजचे पदार्थ सुद्धा, कात्रज डेअरीच्या पेढा, लस्सी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. बऱ्याच मुलांनी वडापाव, त्यानंतर पोहे, त्याचबरोबर इतर फळ पदार्थ या ठिकाणी आणलेला आहे. सर्वांनी त्याची एकदा चव घ्यायची आहे. भाजी बाजारात बसलेले जे बच्चे कंपनी आहेत त्यांनी थोडस मोठ्याने आवाज द्यायचे. तुमच्या ज्या वस्तू आहेत त्या विकायला कशा विकायच्या ते कालच सांगितलंय. आपल्याकडे काय आहे ते आलेल्या ग्राहकाला सांगा, त्याची किंमत सांगा.
खर्च आहे.
आणले त्यांचं सर्व साहित्य या ठिकाणी आपण खरेदी करायचंय आणि त्या खरेदी विक्रीतून मुलांना नफा आणि तोटा या संबोधाचं ज्ञान होतं. अशा प्रकारे छान असा प्रतिसाद ग्रामस्थांनी दिलेला आहे.
पोरांना सोडलं मग बरोबर होईल.
अरे बापरे, हो या ना.